नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. Metro hi tech textile park घरफोडीचा पर्दाफाश, साडेअठरा लाखांचा मुद्देमाल जप्त, तिघांना अटक. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. कागल हातकणंगले येथील metro hi tech cooperative textile park वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे एक ते चारच्या सुमारास कंपनीच्या प्लॉट नंबर एकशे दहा एकशे अकरामधील पत्र्याचे शेड उचकटून अज्ञात चोरट्यांनी शिलाई मशीनचे गड्डे आणि लोखंडी स्टँड असा एकूण तीन लाख अडुसष्ट हजार दोनशे रुपयांचा माल लंपास केला होता. याबाबत कंपनीचे सेक्रेटरी आनंद श्रीरंग माने यांनी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. C C T V footage आणि तांत्रिक माहितीच्या आधारे तपास सुरू असताना गोपनीय माहितीनुसार चोरीचा माल घेऊन ट्रकमधून कोल्हापूर मुंबई रोडने मुंबईकडे जात आहेत असे समजले. या माहितीच्या आधारे कराड येथे पाठलाग करून संशयितांना ताब्यात घेतले. पोलिसांनी शफातुल्ला हबी हबीबुल्ला खान वय पंचावन्न, राहणार कुर्ला ईस्ट मुंबई आणि विजयकुमार नारायण सिंग वय चाळीस, राहणार देवरिया उत्तर प्रदेश यांना ताब्यात घेतले असून कसून चौकशी केली असता त्यांनी मेट्रो हायटेक कंपनीतून चोरी केल्याचे कबूल केले. त्यांच्याकडून अठरा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या गुन्ह्यात वापरलेल्या ट्रकचा मालक अफजल नजीबुल्ला खान वय तेहतीस, राहणार जिहे सातारा यालाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पुढील कारवाईसाठी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक तबस्सुम मगदूम, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे आणि पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, संजय हुंबे, लखनसिंह पाटील, संजय कुंभार, महेश खोत, सागर माने, विजय इंगळे, संदीप बेंद्रे, हंबीरराव अतिग्रे, सुशील पाटील, सागर चौगले, संदेश कांबळे, संदीप गुरव, विनोद कुंभार, राजेंद्र ताटे, विनायक बाबर, सुरेश राठोड यांच्या पथकाने सदर कारवाई केली. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.